दरवर्षी जगभरातील कोट्यावधी लोक बावीस एप्रिलला जागतिक वसुंधरा दिन साजरा करतात. हा दिवस पर्यावरण संरक्षणासाठीची जागरूकता निर्माण व्हावी यासाठी बावीस एप्रिलला एकोणीसशे सत्तर मध्ये पहिल्यांदा अमेरिकेतील सॅन फ्रान्सिस्को येथे साजरा करण्यात आला आणि आता जगभरात हा दिवस साजरा केला जातो. पण साध्य काय होतं यातून आणि या वर्षीची थीम काय आहे जाणून घेऊया. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहार न्यूज लाईनच्या दिनविशेष सेगमेंटमध्ये आपलं स्वागत करते. दरवर्षी बावीस एप्रिल हा दिवस earth day, पृथ्वी दिन म्हणजेच जागतिक वसुंधरा दिवस म्हणून साजरा केला जातो. सप्टेंबर एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये सिएटल, वॉशिंग्टन येथे एका परिषदेत विस्कॉन्सिनने अमेरिकन सिनेटर गेराल्ड नेल्सन यांनी हा दिन साजरा करण्याची घोषणा केली होती. या देशव्यापी जनआंदोलनात अमेरिकेतील शाळा आणि महाविद्यालयांनी सक्रिय सहभाग नोंदवला होता. सध्या तो एकशे पंच्याहत्तर देशांमध्ये साजरा केला जातो. झाडाचं महत्त्व, जैवविविधता, नद्यांची शुद्धता, पर्यावरणाचं संतुलन, सेंद्रिय खतांचा वापर ही या दिनाची काही उद्दिष्ट आहेत. सध्या ग्लोबल वॉर्मिंगची टांगती तलवार डोक्यावर असताना रोजच्या धकाधकीतून पर्यावरणासाठी वेळ काढणं आपल्या प्रत्येकासाठी अनिवार्य झालंय. आपण आताच बदललो नाही तर उद्या बघण्यासाठी आपण शिल्लकच उरणार नाही हे निश्चित. हाच विचार सर्व दूर पोहोचवण्यासाठी आणि जनजागृतीसाठी दरवर्षी आजच्या दिवशी वसुंधरा दिन साजरा केला जातो. यंदाच्या वसुंधरा दिनाची संकल्पना आपली शक्ती आपला ग्रह आहे. नैसर्गिक स्रोतांचा वापर करून जास्तीत जास्त ऊर्जेची निर्मिती करा आणि प्रगती साधा हा संदेश यंदाच्या वसुंधरा दिनानिमित्त देण्याचा प्रयत्न आहे. थोडक्यात सांगायचं तर तुकोबारायांनी शिकवलेला वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे हा मंत्र जागवण्याची वेळ आली आहे. तर कशी वाटली तुम्हाला अर्थ डेची कहाणी हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्रहार न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.